अ, मी पहिलं तर अ, लातूरकरांना मनापासून नमस्कार करतो आणि आज मला अ, लातूरचं पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आहे. या जिल्ह्याला अ, परंपरा आहे, या जिल्ह्याची ओळख महाराष्ट्रामध्ये एक वेगळी ओळख जिल्ह्याची आहे आणि नक्कीच आज अ, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांनी ही जबाबदारी माझ्यावर दिली आहे. माझा प्रयत्न हाच राहील की पहिलं अ, तर पालकमंत्री म्हणून अ, जिल्ह्यामध्ये अ, मी आपल्याला उपलब्ध असेल. असं काही कुणी समजू नका की मी सातारचा आहे, अंतर बरंच आहे, त्यामुळे येईन न येईन, इकडं भेट देतील न देतील असं होणार नाही. माझ्या पालकमंत्री म्हणून ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या अ, म्हणजे प्रामाणिकपणे आणि अ, वेळोवेळी अ, ज्या ज्या वेळेला मला इथे यायला लागल त्या त्या वेळेला इथे येऊन अ, ज्या काय असतील त्या जबाबदाऱ्या मी पार पाडत जाईन. जिल्ह्याच्या विकासाच्या ह्याच्यामध्ये पण आमच्या महायुतीच्या सर्व माझ्या सहकारी आमदार, सहकारी पदाधिकारी आणि जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन जिल्ह्याचा विकास कसा शासनाच्या माध्यमातून करता येईल हा दुसरा माझा प्रयत्न राहील.